मोहोपाडा बाजारपेठेत दिवसेंदिवस वाढत चाललेल्या भीषण वाहतूक कोंडीमुळे नागरिक अक्षरशः हैराण झाले होते. शालेय विद्यार्थी, नोकरदार, रुग्णवाहिका आणि अत्यावश्यक सेवांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याने अखेर या गंभीर समस्येची दखल घेत रसायनी पोलीस प्रशासनाने कडक कारवाईला सुरुवात केली आहे. मोहोपाडा येथील मुख्य बाजारपेठ परिसरात बेकायदेशीर पार्किंग, रस्त्यावर उभ्या केलेल्या हातगाड्या तसेच वाहतूक नियमांचे सर्रास उल्लंघन यामुळे सातत्याने ट्रॅफिक जाम होत असल्याचे चित्र होते. नागरिकांच्या तक्रारी वाढल्यानंतर रसायनी पोलिसांनी विशेष वाहतूक मोहीम राबवत रस्त्यावर अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनांवर आणि फेरीवाल्यांवर दंडात्मक कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान बेकायदेशीररित्या उभी केलेली दुचाकी आणि चारचाकी वाहने हटवून त्यांच्यावर चलन आकारण्यात आले आहे. तसेच रस्त्यावर अडथळा ठरणाऱ्या फेरीवाल्यांना हटवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. अचानक झालेल्या या कारवाईमुळे मात्र बाजारपेठेत काही काळ खळबळ उडाली होती. दरम्यान ही कारवाई केवळ एकदाच न राहता भविष्यातही नियमितपणे सुरू राहणार असल्याचा इशारा रसायनी पोलीस प्रशासनाने दिलाय. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असेही स्पष्ट करण्यात आले असून नागरिक आणि व्यापाऱ्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, वाहतूक नियमांचे पालन करावे आणि रस्त्यावर अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी असे आवाहन रसायनी पोलिसांकडून करण्यात आले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, मोहोपाडा.